हो, भारी काम केलं पोरानं. सगळं पोरगं चांगले, पण दात वाचून गेले बघा. तुम्हाला तेच म्हणायचं होतं. तुमच्या मनात आहे, तुमच्या वाटात आहे, माझ्या पोटात आहे. त्याची आई इथं असेल बांडी आहे, माझ्या लेकराला म्हणतो का दाता वाचून हे. आम्ही तरी कुठे नीट येतं, आम्ही काळे झर येतं डांबरी कलरचे. हे गोरा पान आहे, थोडं दाता वाचून आपण नीट करू, काय चिंता नाही. दररोज आपलं 10,000 येते तर चिंता करू नको, 20,000 लागते लागून लागून. आणि नाही जर बसले समजा दात, तू उपटून घेऊ दात, त्याला काय लागत आहे? खरं खोटं? भारी आहे आपल्या बहिणीचं आहे, एकुलतं लाडकं आहे. नाही काय लेकरं काय काय बाबा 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 संस्कारच नाही. एक पोर रस्त्यावर काळा काप आणि मग मोटरसायकल गेली, ए बरा जरा बाजूला, दगडच घालेन. अरे सरक ना बाजूला, दगडच घालेन. त्याची माय तिथंच म्हणजे मावशी हे म्हणतं दगड घालीन. त्याची माय काय म्हणली, महाराज ते खर्चच घालीन, तवर तर घातला. वारे आईन वारे लेकर, आईचं नाव निघलं पाहिजे. हा काय लेकर, रडणं धड नाही, बोलणं धड नाही. रड लागली ना भूकंप, मम्मी ओ मम्मी ओ अब्बा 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 मम्मी ओ मला वडापाव, मम्मी मला मिसळ पाव पाव. काय ते लेकर, काय आपल्या गावची लेकर आहेत. हे परमार्थ आहे, परमार्थ. मायबापाची पुण्य लागती. दशरथानी पुण्य केले कोट्यान कोटी, म्हणून या पोटी राम आले. आणि अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. तेव्हा दोघांची पुण्य, तेव्हा शुद्ध बीजा पोटे आणि फळे रसाळ गोमटी. नारायण गाय नारायण ध्याय आणि धन्य त्यांची माय प्रसावली. महाराज भक्तीचं फळ आहे हे. अशी मुलं, सुंदर मुलं आपल्या गावची. साहेब चालले काय? ही मोठी आसामी, 500ची आसामी. त्याच्यामध्ये याला वरी घेतलं स्टेजवर, 500 पक्की येतं. तुम्ही जर नाही दिलं ना साहेब, तुमच्या पुढे हाणावून घेईन मी. मी लय रागीट माणूस आहे. मग बायको मला परदेशी महाग बोलली, मी तिच्या पुढे हाणून घेतलं. मला कोण नाही धरलं, मी मनाने बंद केलं. लय लागलं, लय लागलं, तोंड सुटलं बाबा. एवढं मोठं तोंड झालं. साऱ्या गावात फिरलो, लोकांना लय चौकाशी. लोक म्हणले काय झालं, कशाने तोंड सुटलं? मी म्हणलं माशी डसली, माशी माशी. लोक म्हणले कशाची? म्हणलं मावळाची. लोक म्हणले मावळ कुठं होतं? म्हणलं घरात होतं. काय लोकांना चौकाशी बाबा. ते म्हणले कधी नाही डसलं, आज कधी डसलं? म्हणलं तोंड नाही का बसलं म्हणून डसलं. लय अवघड काम आहे, म्हणून मी हाणावून घेत असतो. आणि बारकाल्या पोराच्या हाताने कधी गुळ खात नाही मी. परवा एका पोराने मला गुळ दिला, ती गुळ मला खरट लागला. कसं कळत आहे, कसं कळत आहे, आधीच कळत आहे. गुळ खरट लागला. गुळ तर गोड असते, खरट का लागतं? लाईट गेली होती, ते द्यायचं मी खायचं, ते द्यायचं मी खायचं. हो गप्पन लाईट आली, पोराकडे बघितलं, पोराचं बोट नाकामध्ये.
नाकामधून गुळामध्ये, गुळामधून माझ्याकडं. अगा बाबो, मला आपण गुळ नाही खाल्ला तर शेंबूड खाल्ला रे बाबू. तेव्हा आपण हाताने गुळ घेऊन खातो. कीर्तनामध्ये बसल्या बसल्या तो झाप आणून घेतला, दोन तूर्ण खालास. खरं खोटं पप्पा साहेब? हा, वा. बापरे, आपा कुठे आहेत? अरे आपा ओळखू येणार असतं, लईच टवटवी आली आपण. आपण आज लई टवटवी आली. आमचे भाटसावंगीचे सरपंच किसन आप्पा बोरोडे नाही का? किसन आप्पा बोरोडे यांच्याकडून या कार्यक्रमाला भाटसावंगी 501 रुपये. टाळे वाजवा, टाळे वाजवा. वा वा, क्या बात आहे. किती मन मोठे महाराज. त्या दिवशी मी कार्यक्रमाला गेलो होतो भाटसावंगीला, आपण 1000 रुपये दिली, आज मी 500 रुपये दिली इतक्या लांब येऊन. आप्पा तुम्हाला धन्यवाद आहे. तुमचं ऋणानुबंध कुठेतरी फेडून टाकीन बरं का, चिंता करू नका. तुम्ही आमचे जावा इथं कुठेतरी तुम्हाला, कुठं तुमचे मी कामा येणार आहे, काय चिंता नाही. 501 रुपये दिला एक आप्पाचा उखाणा. उभी होती माडीला, ऊन लागलं साडीला, बैल झोपा गाडीला, उठा उठा किसन आप्पा, चला की सासरवाडीला, लय दिवसानं गेलो या सासरवाडीला. धन्यवाद. आता राहिले नाना नाही का? नाना काय, नानाच का तुम्ही? नाना आमचा एक नाना. हा नाना तिशी गटलं नाही नाना, तिशी शेतामध्ये होतं नाना. पाणी सुटलंय म्हणे, पाणी सुटलंय. नाना तर घरीच होतं काल, माईक ऐकत होत लेकराचा. आणि नाना म्हणते मी घरा शेतामध्ये होतं नाही का? वा वा, सखाराम पोकळे यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये धन्यवाद. एक उखाणा त्यांचा. देवळी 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 सुया सखाराम पाटलाने पिक्चर दाखवला मैंने प्यार किया. आगा बाबू, लई भारी माणूस आहे राव. हे आमच्या मित्राचे पाहुणे रे, मनुबाई जावळेची. त्यांनी मला सांगितलं पोकळे आपले पाहुणे तर समोर घर आहे म्हणले, त्यांच्याकडे जातो मी. भारत गोलप आहे का नाही? हा हेच आहेत, हेच आहेत. हा कडक माणसं गाडी इथं कडक. वा फापळा साहेब, वा साहेबाची घ्या.
विजय दादा पोकळे, विजय दादा पोकळे.
आमचे विजयदादा पोकळे यांच्याकडून या कार्यक्रमात 100 रुपये. एक त्यांचा उखाणा विजयदादाचा. शेती केली वाया गेली, शेती केली वाया गेली म्हणून आला ऊस, ऊस दिला धोका आणि विजयदादाचा घेते मुक्का. आगा बाबू, 100 रुपये धन्यवाद. वा पैसे सारे तीर्थ वारंवार, घोसापुरी एकच बार, लक्ष्मीकांत प्यारेलाल. कल्याण बांड, आता आली बघा आमची भावकी. कल्याण बांड यांच्याकडून या कार्यक्रमाला 201 रुपयाला धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला लोंढा, बापाने दिला हुंडा, भावाने केली चैन, मामाने आणला आहेर आणि कल्याण पाटलासाठी सोडलं म्या माहेर. चालले होते राव गाडीवर, पण आले वापस. 200ला गटले ना. हा, बंगल्यावर जायच्या मागे होते ये. हा. वा. बळीराम बांड का? बळीराम बांड यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये धन्यवाद. देवळी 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 कारलं, उठवटा बळीराम पाटील, मला शेळीने मारलं. मे मे.
महादेव, महादेव का? महादेव वैद्य यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये. तुम्हीच का? तिकडेच का? कुठे बसले तर? महादेव वैद्य यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये. तुम्ही बसा वरी, बसा. तुम्हाला नवरदेव करू, बसा वरी. अरे, इथे बसा. हे नाहून धुवून आले माणूस हो, इथे घ्या मोर त्यांना. लय चक्कर करत माणूस. इकडे घ्या, इकडे असं घ्या. कानात बाळीन ते ना, इकडे असं, इकडे. हा, महादेव वैद्य यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये. महादेवाच्या पिंडीवर एकशे पाकडू नक्षीदार, महादेव पाटले पिक्चर टाकला पांडू हवालदार. धन्यवाद. पाय पैसा यायला बुवा. ते माणूस पडन बरं का बाहेर येऊन. ते माणूस दमान चलते असं करून. हो ना, का, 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 हा बाबा, आता लय पाय उचला बाबा, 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 बाबा. अरे बाबा, जरा जपून, जरा कमरात जाईल हे माणूस. हा, आता नीट झालं का माणूस इथे? आयो भाऊ, भाऊ. धर्मराज खरसाडे पाटील, घोसापुरी यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये. धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. वा, चहा केला नेऊन गेला, चिवडा करते ताजा. धर्मराज पाटलाचं नाव घ्यायला पहिला नंबर माझा. इथं बसा, इथं बसा, इथं बसा, इथं बसा. वा. लक्ष्मण तोटे का? फट. लक्ष्मण तोटे यांच्याकडून या कार्यक्रमाला 100 रुपये. धन्यवाद. परमेश्वर त्यांचं कल्याण करीन. हेच का लक्ष्मण उशाची गोंगडी पायथ्याशी आली, उठून लक्ष्मण पाटील मांजर येली. 100 रुपये, धन्यवाद. वा, क्या बात है. सारे तीर्थ बारंबार, घोसापुरी एकच बार, लक्ष्मीकांत प्यारीलाल. लय पैसा आहे रे बाबू. मावशा म्हणताना एक खिसा भरला बाई याचा. आता लागले तीन खिसे, एवढे तीन खिसे भरले. तुकाराम, तुकाराम, सखाराम घरला. काम झालं. वा रे वा गाव. लय दिवसांनी महागार आलं गड्या गाव. हे उगाच उगाच. मी नेहमी येतो इकडं, पण मला माहित नाही एवढं गाव भारी म्हणून. हा, चार तरी पोरी देतो या गावात, चार पोरी कमीत कमी. सगळे पाहुणे आहेत आपल्याकडं. हो, चार तरी पोरी देतो या गावात नक्कीच. म्हणून माझ्या जावळ्याच्या म्हणा, आमच्याकडे सगळ्या पोरी इकडे देतो मी. तुमच्या नाही, तुमचं नाही लग्न का? तुमचं झालंय ना? हा, तुमचं झालंय, झालंय. डबल नाही रे बाबा. हा, दुसरा नाही, <laughs> दुसरा नाही, सिंगल. वा, याचं उरकून घेतो. हे भारी काम केलं. वा, धन्यवाद. पोरग झोपी चाललं काय? भारी. उभा राहा, उभा राह ना. हे आलं सफरचंद. या. वा, काय नाव? गजानन घेंबड. वा, गजानन घेंबड कुठे येतं? वा, गजानन घेंबड कुठे येतं? हा, वा गजानन भाऊ, गजू भाऊ. रामाच्या पाऱ्यात कोंबडं कुकत, गजंबरला पाहून पिसाळा कुत्रं भोकत. क्या बात है, धन्यवाद. वा, बजाव. टाळी वाजवा.
हर हर शिवाजी महाराज, संभाजी महाराज की जय. क्या बात आहे! काय शिस्त आहे कार्यक्रमाची, शिस्त. जिथं शिस्त तिथं सारं असतं, जिथं नाही शिस्त तर काहीच नसतं. लय मस्त इथली शिस्त. एक तासभर फक्त कोणी उठ नका. पेटी मास्तर आपल्या गावचे नाही का? पेटी मास्तर काय नाव? हा? आमचे मच्छिंद्र भाऊ पद्मुले, बेलापुरी का? बेलापुरीचे तर एकदम सुंदर मोठं मन आहे बरं ना. लोक स्टेजवर येत नाही, पेटी कोणी घेत नाही, टाळ कोणी घेत नाही. ते म्हणतात बांडे तो तो बघून घे. पण हे माणसं मोठ्या म्हणतात आपल्या भागामध्ये हे परमार्थाचं हे अंग आहे आणि ते महाराज नसनसमध्ये परमार्थ मुरलेला आहे. आमचे वाजनार प्रमोद महाराज का बाई पद्मुले महाराज, ते म्हणले महाराज मी थांबू का? मी म्हणलं वाजनार संघ आणा. ते म्हणले मी जातो म्हणलं. मग किती मन मोठं आहे. ते पद्मुले सर होते याला शिदरोडला, स्वतः बसले होते साथीला, संगीत साथीला. लोकांचं मन मोठं आहे. ज्याचं मन मोठं आहे ते जगातला मोठा आहे, ज्याचं मन नाही मोठं ते जगातला खोटा. पण सगळ्याला माझी विनंती आहे, शांत बसायचं. छत्रपती शिवाजी महाराज जयंती झाली, प्रत्येक वक्त्यानं राजाबद्दल 5 मिनिटं घेतली, 10 मिनिटं घेतली. मी जास्त टाइम घेणार नाही. पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या पातीला. काय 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 काय? घासल्याशिवाय धार नाही तलवारच्या पातीला आणि या तरुणाशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला. हर हर! अरे एकच मुलगा असा कोणासारखा? छत्रपती शिवाजी महाराज सारखा एकच मुलगा. पुत्र होईतो ऐसा गुंडा, त्यांचा तिही लोकी झेंडा. आपले पोर पुत्र होईतो ऐसा गुंडा, ज्याच्या हातात हिरो होंडा, आई बापाला मारतो धोंडा, बायको पुढे गोळीतो गोंडा. जर अशी पोर असली तर भूकंपच. एकच मुलगा क्रांतीवीर छत्रपती शिवाजी महाराज. म्हणून राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज पाहिजेत ना? आधी गरज जिजाऊची आहे. जिजाऊ तुम्ही नसत्या, जिजाऊ तुम्ही नसत्या, नसती अंगणी तुळस, नसती अंगणी तुळस, नसती मंदिराला कळस. जिजाऊ तुम्ही नसत्या, बाटल्या असत्या आमच्या लेकी बाळी, बाटल्या असत्या लेकी बाळी, नसते राहिले कुंकू कपाळी. अरे अंधार पडलाय, दिवा पाहिजे, आज जिजाऊचा शिवा पाहिजे. हर हर! माझ्या जिजाऊची पुण्याई जशी आम्ही हो फळालो. माझ्या जिजाऊची पुण्याई जशी आम्ही हो फळालो. शांत बसा, महिला मंडळ, कोण उठू नका. आता सोंगी भारूड सादर करायचंय, कुणी उठू नका. सुंदर असं या ठिकाणी भारूड होणार आहे, सोंगी भारूड. पायाजोगतं ऐकाजोगतं. लाडक्या बहिणीचे गीत म्हणतो, कृपया कोणी उठू नका. लाडक्या बहिणीचं गीत त्यांना जाऊ दे आता, इकडे तितके उठलेत ना.